S N news या यूट्यूब चॅनलच्या ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नुकतेच कमलनगर भागातील रहिवासी हे सिन्नर नगर परिषदेच्या अपुऱ्या नागरी सुविधांविरोधात प्रहार जनशक्ती पक्षाचे शरद शिंदे यांच्या नेतृत्वाखाली नगर परिषदेसमोर लाटणे आंदोलन केले होते. तरीही दखल न घेतल्याने त्यांनी थेट पदाधिकारी घेराव आंदोलनाचा इशारा देताच नगराध्यक्ष किरण डगळे यांनी तात्काळ येथील पाईपलाईन कामास सुरुवात केली.
शहरातील कमलनगर व इतर भागातही सिन्नर नगर परिषदेकडून नागरी मूलभूत सुविधा पुरवल्या जात नसल्याप्रकरणी नागरिक व महिला यांना करावा लागणारा त्रास पाहता अस्वच्छ गटारी, सांडपाण्याची योग्य विल्हेवाट नाही, ड्रेनेजचे पाणी थेट रस्त्यावर अशा विविध समस्या घेऊन अनेकदा निवेदने देण्यात येऊनही या प्रकाराची दखल नगर परिषद घेत नसल्याचे पाहून प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने लाटणे आंदोलन करण्यात आले होते. मात्र तरीही दखल घेत नसल्याने शरद शिंदे यांनी अधिकारी व पदाधिकारी घेराव आंदोलनाचा इशारा देताच सिन्नर नगर परिषदेचे नगराध्यक्ष किरण डगळे यांनी या प्रकरणी वैयक्तिक लक्ष देत कमलनगर भागातील ड्रेनेजची पाईपलाईन दुरुस्तीचे काम हाती घेत ते प्रत्यक्षात काम करण्यात येत आहे. संपूर्ण पाईपलाईन ही नवीन टाकण्याचे काम सुरू झाल्याने परिसरातील नागरिकांनी सिन्नर नगर परिषदेचे आभार मानले. एस सी एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
मी दिलीप कुलकर्णी, कमलनगर, सिन्नर. प्रलंबित जे काम पडलेलं होतं नगर नगरपालिकेकडे, ते त्यांनी आम्ही विनंती केल्यानुसार त्यांनी त्वरित कार्यवाही करून आमच्या आम्हाला सर्वांनो सर्वांना पाठिंबा दिलेला आहे आणि सगळं काम खूप व्यवस्थितरित्या पार पडणं चालू आहे. झालेलंच काम आज एवढा पाऊस चालू असतानासुद्धा पंधरा ऑगस्टच्या दिवशीसुद्धा सर्व कामगार इथे काम करतात आहे. त्यांनी पाईप टाकण्याचं काम केलेलं आहे. याचे सर्व श्रेय नगराध्यक्ष, न मुख्य नगर अधिकारी आणि आणि प्रहार प्रहार संघटनेला सुद्धा यांचासुद्धा पाठिंबा मिळाल्यामुळे सर्व काम व्यवस्थित केलेले. आम्ही सर्व सर्वांचे ऋणी आहोत. धन्यवाद. यापुढे आम्ही स नगरपालिकेला सहकार्य करणार आहेत. नगरपालिकाही आम्हाला सहकार्य करतेच आहे. याबद्दल आमचं कुठल्या प्रकारे आता तक्रार राहिलेली राहिलेली नाही आणि आपले हे संबंध हे कायमस्वरूपी चांगले राहतील. या यापुढे होणारे जे आंदोलन आहे हे थांबवण्यात येईल आणि आम्हाला सगळ्या प्रकारे सहकार्य मिळालेले आहे. सर्व कामगारसुद्धा व्यवस्थित काम करतात आहे. धन्यवाद.
सिन्नर शहर व उपनगरामध्ये गटारी, रस्ते, सांडपाण्याची विल्हेवाट आणि स्ट्रीट लाईट हे प्रश्न नागरिकांचे होते. नागरिक आमच्याकडे आलेत म्हणून आम्ही प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने नागरिकांना घेऊन लॉक लॉकडाऊन आणि कोरोना असताना सुद्धा आरोग्याचा प्रश्न असल्यामुळे आम्ही तिथे लाटणं आंदोलन केलं होतं आणि आमची मागणी आम्ही नगरपालिकेकडे ठेवली होती. परंतु सदर प्रश्न दिरंगाई होत असल्यामुळे आम्ही परत नेत्यांच्या घरासमोर आंदोलन करण्याचा इशारा दिला होता. परंतु संवेदनशील असलेले नगराध्यक्ष हे आमच्याकडे आले, ते आम्हाला भेटले आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की दोन तीन दिवसामध्ये आम्ही पाईप आणून आम्ही तुमचे कामं चालू करतो, परंतु आंदोलन काही करू नका. त्यांच्या आव्हानाला आम्ही प्रतिसाद देत आम्ही थांबलो आणि शब्दाप्रमाणे त्यांनी जागून आमच्याकडे पाईप टाकून गटारी गटारी खोदकाम करून जे आमचं संडासाचं पाणी रस्त्यावरती येत होतं त्याचं विल्हेवाट लावल्याचं काम मार्गी लावलेलं आहे. आणि त्यांनी मातंगवाडा आणि इतर ठिकाणीसुद्धा जे रस्ते आणि गटारे आहेत ते बी काम करण्याचं आश्वासन दिलं आहे. त्यामुळे आम्ही जे पुकारलेलं आंदोलन होतं नेत्यांच्या दारापुढं आंदोलन करण्याचं, ते आंदोलन आम्ही स्थगित करत आहोत. पुन्हा एकदा नगराधिकारी, नगराध्यक्ष आणि नगरपालिकेचं आणि ज्या कामगारांनी पावसामध्ये येऊन इथं हे काम केलं या सर्वांचं आम्ही सिन्नर ता सिन्नर शहरातील नागरिकांच्या वतीने आणि प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने आभार मानतो.